गजबजली ही नगरी पुन्हा रे, भक्तीच्या लाटाही पुन्हा. कंठी अन त्या माळ फुलांना, आस तुझी रे गजानना. हो रंग भरुनी रूप हे सजले, गणरायाचे आज नवे. जवळी येई जशी घडी ही, ओ उत्साहाचे उडती थवे. चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया. आकार दिला या सृष्टीला न पालन करता तूच तू, त्रैलोक्य अपुरा तुझ विण राहे विश्वाचा आधार तू. तुझ विणा आम्हा आधार नाता, सर्वस्वाचा देह तू. शिवगौरीचा पुत्र विनायक त्राता आमुचा देव तू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
नमस्कार, सुहानी सत्यवान परब, गाव तिवरे धनाचीवाडी. आमच्या घरी विराजमान झालेली बाप्पाची मूर्ती. आमच्या परब कुटुंबियांकडून सर्व कोकणवासियांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा.
मोरया.